महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय सांगोला अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना व न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगोला राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या सत्तावन्न सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे डॉक्टर धनंजय जगताप यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबीर संपन्न झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर धनंजय जगताप म्हणाले की रक्तदान करणे काळाची गरज आहे. आपल्या रक्ताच्या एका थेंबामुळे कोणाचा तरी जीव वाचतो. असेच आपण रक्तदान कोणाच्या स्मरणार्थ करतो आणि कशासाठी करतो, तसेच रक्तदानाचं महत्त्व इत्यादींविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सिकंदर मुलानी म्हणाले की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं रक्तदान करावं. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्था सचिव विठ्ठलराव शिंदे सर आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये म्हणाले की आज आबासाहेबांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हे शिक्षण संकुल आज समाजसेवा करीत आहे. समाजसेवेची प्रेरणा आपल्याला बाबासाहेबांच्या आबासाहेबांच्या कार्यातून मिळाली आहे. तरी शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं रक्तदान करून सामाजिक कार्यात भागीदारी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी संस्था अध्यक्ष डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी कार्यक्रमास सदिच्छा भेट देऊन आबासाहेबांच्या सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त सत्त्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केलं, त्याबद्दल समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमास संस्था सदस्य डॉक्टर अशोकराव शिंदे, प्राध्यापक दीपक खटकाळे, प्राध्यापक जयंत जानकर, तसेच न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य केशव माने सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक मिलिंद पवार सर, पर्यवेक्षक तानाजी सूर्यगंध सर, उपप्राचार्य संतोष जाधव, उपमुख्याध्यापक संजय शिंगाडे, प्रकल्प अधिकारी संतोष राजगुरू सर, डॉक्टर सौ सुप्रिया खंदारे, प्राध्यापक डॉक्टर जयश्री काशीद, धनंजय गायकवाड, वसंत गुसाळे, चंद्रकांत पवार यांच्यासह मोठ्या संख्येनं राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन व प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रकल्प अधिकारी प्राध्यापक डॉक्टर काकासाहेब घाडगे सर यांनी केलं, तर आभार कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक जुलेखा मुलानी यांनी मानले.